नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या इतिहासातील असहकार चळवळ या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात टिंबटिंब या देशातून केली. पर्याय आहेत भारत, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि म्यानमार. यातील योग्य पर्याय आहे दक्षिण आफ्रिका. दुसरं विधान आहे, शेतकऱ्यांनी टिंबटिंब जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. पर्याय आहेत गोरखपूर, खेडा, सोलापूर आणि अमरावती. यातील योग्य पर्याय आहे खेडा. तिसरं विधान आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या टिंबटिंब या किताबाचा त्याग केला. पर्याय आहेत लॉर्ड, सर, रावसाहेब आणि रावबहादूर. यातील योग्य पर्याय आहे सर. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, दक्षिण आफ्रिकेत कृष्णवर्णीयांवर 1906च्या आदेशान्वये कोणती बंधने घातली गेली? उत्तर, 1906मध्ये दक्षिण आफ्रिकेत एका आदेशान्वये कृष्णवर्णीयांना ओळखपत्र बाळगणे सक्तीचे केले होते आणि त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधने घातली होती. दुसरा प्रश्न आहे, गांधीजींनी भारतात पहिला सत्याग्रह कोठे केला? उत्तर, गांधीजींनी भारतात बिहारच्या चंपारण्य भागात ब्रिटिश मळे मालकांविरुद्ध पहिला सत्याग्रह केला. तिसरा प्रश्न आहे, जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी कोण होता? उत्तर आहे, जनरल डायर जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी होता. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे 25 ते 30 शब्दात लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, सत्याग्रहाचे तत्त्वज्ञान स्पष्ट करा. उत्तर, सत्याग्रह म्हणजे सत्याचा, न्यायाचा आग्रह धरणे. अन्याय करणाऱ्या व्यक्तीला संयमाने व अहिंसेच्या मार्गाने सत्य व न्याय याची जाणीव करून देणे व तिचे मतपरिवर्तन करणे हे सत्याग्रहाचे उद्दिष्ट होते. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा व असत्य यांचा वापर करता कामा नये हे सत्याग्रहाचे तत्त्वज्ञान आहे. दुसरा प्रश्न आहे, स्वराज्य पक्षाची स्थापना का करण्यात आली? उत्तर, राष्ट्रीय सभेतील चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू यांनी सरकारची अडवणूक करण्यासाठी कायदेमंडळात प्रवेश करण्याची कल्पना मांडली. कायदेमंडळात सरकारच्या अन्याय्य धोरणांना त्यांनी प्रखर विरोध करणे.
तसेच भारतात भावी काळात जबाबदार राज्यपद्धती द्यावी, भारतीयांचे प्रश्न सोडवण्यासाठी गोलमेज परिषद बोलवावी, राजकीय कैद्यांना मुक्त करावे अशा मागण्यांसाठी 1922मध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यात आली. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, रौलट कायद्याला भारतीय जनतेने विरोध केला. या कायद्याने कोणत्याही भारतीयाला विनाचौकशी अटक करण्याचा, न्यायालयात खटला न भरता तुरुंगात डांबण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. या कायद्याने दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील करण्यास मनाई करण्यात आली. यामुळे रौलट कायद्याला भारतीय जनतेने विरोध केला. दुसरं विधान आहे, गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. उत्तर, उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा येथे फेब्रुवारी 1922मध्ये शांततापूर्ण मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. त्यामुळे संतप्त झालेल्या जमावाने पोलीस चौकीला आग लावली. यात एका पोलीस अधिकाऱ्यासह 22 पोलीस ठार झाले. या घटनेमुळे गांधीजी व्यथित झाले. 12 फेब्रुवारी 1922 रोजी गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. तिसरं विधान आहे, भारतीयांनी सायमन कमिशनवर बहिष्कार घातला. उत्तर, 1919च्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक होत्या. त्यामुळे भारतीय जनतेत असंतोष होता. या पार्श्वभूमीवर इंग्रज सरकारने 1927मध्ये सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नियुक्त केले. या 7 सदस्यीय कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता, म्हणून भारतातील राजकीय पक्षांनी सायमन कमिशनवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. यातील शेवटचं विधान आहे, भारतात खिलाफत चळवळ सुरू करण्यात आली. उत्तर, तुर्कस्तानच्या सुलतानला जगभरातील मुस्लिमांचा खलिफा म्हणजे धर्मगुरू मानले जायचे. पहिल्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर खलिफाच्या साम्राज्यास धक्का लावणार नाही असे आश्वासन भारतीय मुस्लिमांना इंग्लंडच्या प्रधानमंत्र्यांनी दिले, परंतु प्रत्यक्ष युद्ध समाप्तीनंतर त्यांनी ते पाळले नाही. यामुळे भारतात संतापाची लाट उसळली आणि खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यामध्ये 26 जानेवारी 1930 रोजी घेण्यात आलेली स्वातंत्र्याची प्रतिज्ञा मिळवून त्याचे वर्गात सामूहिक वाचन करायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण असहकार चळवळ या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.